Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस स्वातंत्र्य लढा हुतात्मा दिनानिमित्त जयराम स्वामी वडगाव इथं हुतात्म्यांना अभिवादन व स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान सोहळा. हुतात्मा स्मारक सुशोभीकरण कामाचं सोनियाताई यांच्या हस्ते भूमिपूजन. आमदार मनोज घोरपडे, आमदार महेश शिंदे, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, रणजितसिंह देशमुख आदींची उपस्थिती. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस साली राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली चले जाव चळवळ उभी राहून मोठा स्वातंत्र्य लढा उभारण्यात आला. या लढ्यात बलिदान दिलेल्या सर्व क्रांतिकारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना सर्वत्र विनम्र अभिवादन केलं जातं. दिनांक नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी हुतात्मा परशुराम श्रीपती घारगे, हुतात्मा बलभीम हरी खटावकर, हुतात्मा बाळकृष्ण दिगंबर खटावकर, हुतात्मा आनंदा श्रीपती गायकवाड, हुतात्मा सिंधू भिवा पवार, हुतात्मा किसन बाळा भोसले, हुतात्मा खाशाबा मारुती शिंदे, हुतात्मा श्रीरंग भाऊ शिंदे, हुतात्मा रामचंद्र कृष्णा सुतार या नऊ महात्म्यांनी भारत छोडो या क्रांतीचा नारा देत वडूज येथील मामलेदार कचेरीवर तिरंगा फडकवण्यासाठी निशस्त्र मोर्चा काढून स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिले होते. दरम्यान खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव या हुतात्मा परशुराम घारगे यांच्या जन्मगावी असलेल्या हुतात्मा स्मारकास मान्यवरांच्या वतीनं हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी, भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी सदस्या सोनिया जयकुमार गोरे यांनी उंची ठाणे वडगाव जयराम स्वामी, तालुका खटाव येथील हुतात्मा स्मारकास आज क्रांतिकारकांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. स्वातंत्र्य सैनिक व हुतात्म्यांच्या वारसदारांचा सन्मान केला. यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी मंजूर केलेल्या मौजे वडगाव, तालुका खटाव येथील हुतात्मा स्मारक सुशोभीकरण व वॉल कंपाऊंड बांधणे पंचवीस लक्ष रुपयेच्या निधी विकास कामाचं भूमिपूजन केले. यावेळी आमदार महेश शिंदे, आमदार मनोज घोरपडे, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम, हरिभक्तपरायण श्री विठ्ठल महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भारतीय जनता पार्टी खटाव तालुका माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, माण विधानसभा निवडणूक प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विक्रमशील कदम, युवा नेते विशाल बागल यांच्यासह अनेक मान्यवर तसेच हुतात्मा परिवारातील सदस्य, स्वातंत्र्य सैनिकांचे उत्तराधिकारी व शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ या हुतात्मा अभिवादन सोहळ्यास उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.